विद्यार्थी मित्रांनो, वजाबाकी ही गणितातली एक अत्यंत महत्त्वाची क्रिया आहे. ही एक क्रिया करत असताना आपण कोणती काळजी घ्यायची, या क्रियेवर आधारित कशा प्रकारची उदाहरणे येतात यांचा अभ्यास आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये करायचा आहे. खरं तर वजाबाकी करणे म्हणजे कमी करणे या अर्थाने हा शब्द येतो. दोन संख्यांमधला अंतर शोधणे, दोन संख्यांमधला फरक शोधणे यासाठी आपण ही क्रिया करत असतो. कितीही मोठी वजाबाकी करत असताना आपल्याला खरं तर 1 ते 20, कितीही मोठी वजाबाकी करत असताना आपल्याला 1 ते 20 संख्यांची जी वजाबाकी आहे या संख्यांच्या वजाबाकीचाच उपयोग होतो. आता हे आपण उदाहरणाच्या मदतीने समजून घेऊयात. उदाहरणार्थ 25,17,816 या संख्येतून आपल्याला 17,54,927 वजा करायचे आहेत. तर आपण प्रत्येक स्थान त्या त्या स्थानाखाली मांडून घेतलेलं आहे. ही वजाबाकीची पहिली पायरी झाली. अन्यथा आपण जर स्थानं एकाखाली एक मांडून घेतली नाहीत तर आपलं उत्तर चुकू शकतं. मग आता या ठिकाणी आपल्याला वजाबाकी करायची आहे तर आपण एककाच्या स्थानापासून सुरुवात करतो. या ठिकाणी 6 मधून 7 कमी होत नाहीत, कारण 6 कमी आहेत आणि 7 जास्त आहेत. अशा वेळेस आपण दशकाच्या स्थानावरून हातचा घेतो. या ठिकाणी 1 आहेत, या ठिकाणी 1 असल्यामुळे आपण इकडे हातचे घेतले तर इथे 16 होतील. 16 मधून 7 गेले तर आपलं उत्तर या ठिकाणी 9 येईल. हातचा एककाच्या घरामध्ये 1 दिल्यामुळे इथे 0 राहतील, शून्यातून 2 काही कमी होत नाही ते, म्हणून आपण शतकाच्या स्थानावर हातचा घेतला तर या ठिकाणी 10 होतील. 10 मधून 2 जर कमी केले तर या ठिकाणी उत्तर 8 येईल. आता या ठिकाणी आपण पलीकडं हातचा दिलेला होता म्हणजे इथे 7 शिल्लक राहिलेले आहेत. 7 मधून 9 कमी होत नाहीत म्हणून आपण शेजारच्या स्थानावर हातचा घेतो. मग इथून एक हातचे घेतल्यामुळे या ठिकाणी 17 होतील आणि 17 मधून 9 जर कमी केले तर आपलं उत्तर 8 येईल. हातचा इकडे 1 दिल्यामुळे या ठिकाणी 6 शिल्लक राहिलेले आहेत. 6 मधून 4 कमी होतात आणि म्हणून इथे 2 हे उत्तर येईल. आता पुढे आपण जाऊयात. 1 मधून 5 कमी होत नाही ते म्हणून शेजारच्या स्थानावरून आपण हातचा घेणार. मग इथे 11 होतील. 11 मधून 5 कमी केले म्हणजे या ठिकाणी 6 शिल्लक राहतील. या स्थानावर आपण पलीकडे हातचा दिलेला होता म्हणजे इथे 4 आहेत, 4 मधून 7 कमी होत नाहीत म्हणून शेजारच्या पुढच्या स्थानावर आपण हातचा घेतो म्हणजे इथे 14 होतील. 14 मधून 7 कमी केले म्हणजे तुमचे उत्तर या ठिकाणी 7 येईल. आपण इकडे पाठीमागच्या घरामध्ये हातचा दिलेला होता, म्हणजे इथे 1 शिल्लक आहेत, 1 मधून 1 कमी केले म्हणजे आपलं उत्तर 0 येईल. अशा पद्धतीने आपण मनात हातचे घेऊन धरून वजाबाकी जर केली तर ते कौशल्य प्राप्त झालं तर आपल्याला पटकन आणि अचूक उत्तर शोधता येतं. परंतु या उदाहरणामध्ये आपल्याला हे पाहायचं आहे की कोणत्याही स्थानावरची वजाबाकी पहा, ते 1 ते 20 पर्यंतच्या संख्यांचीच वजाबाकी आहे. एककाचंच घर पाहू आपण, या ठिकाणी 6 मधून 7 कमी होत नव्हते, मग आपण हातचे घेतले 16, म्हणजे 16 आणि 7ची वजाबाकी या ठिकाणी केलेली आहे. या ठिकाणी इथं 8 जे आहेत, परंतु हातचे इकडे दिल्यामुळे ते 7 शिल्लक राहिले होते, 7 मधून 9 जात नव्हते, मग आपण हातचे घेतल्यामुळे 17 झाले, 17 आणि 9ची वजाबाकी या ठिकाणी आहे. म्हणजे कोणत्याही स्थानावरची वजाबाकी करत असताना आपल्याला 1 ते 20 पर्यंतच्या संख्यांचीच वजाबाकी करावी लागते. हे वजाबाकीचे एक वैशिष्ट्य आहे. आणि म्हणजे आपल्याला 1 ते 20 पर्यंतच्या संख्यांची ज्यावेळेस वजाबाकी पटकन आणि अचूक जमेल त्यावेळेस कोणत्याही वजाबाकीचं उत्तर आपण पटकन आणि अचूक काढू शकतो. मग यासाठी आपण अनेक प्रकारचे सराव करू शकतो. उदाहरणार्थ 14 वजा 9 हे उत्तर जे आहे ही 2 अंकीतून 1 अंकी संख्या वजा करणे, हे जे उत्तर आहे पटकन आपल्याला काढायचं आहे. या ठिकाणी बोटे न मोजता आपल्याला उत्तर काढायचं आहे, क्षणामध्ये आपलं हे उत्तर झालं पाहिजे. 14 वजा 9 म्हणजे या ठिकाणी 5 शिल्लक राहतील. 5 आणि 9ची बेरीज केली तर तुमचं उत्तर पुन्हा 14 येईल. म्हणजे हा जो सराव आहे तो आपल्याला पटकन आणि अचूक आणि क्षणात करता आला पाहिजे. म्हणजे वजाबाकीवरील उदाहरणं सोडवताना आपल्याला अडचण येणार नाही, पटकन आणि अचूक म्हणजे वेग आपला वाढेल. कधी कधी एकाच उदाहरणामध्ये आपल्याला अनेक क्रिया कराव्या लागतात आणि वेळ तर आपल्याला एकच मिनिटाचा लिमिटेड आहे, त्याच्यामुळं अचूकता आणि वेग हे खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं हा सराव जो आहे तो महत्त्वाचा आहे. तर आता आपण पाहिलं की 1 ते 20 पर्यंतच्या संख्यांची जर वजाबाकी आपल्याला पटकन करता आली तर आपल्याला कोणतीही वजाबाकी पटकन आणि अचूक करता येणार आहे. आता अशाच प्रकारे सरावाचा दुसरा एक महत्त्वाचा टप्पा आहे तो म्हणजे ताळा करणे. आणि या ताळा करण्याच्या प्रक्रियेमध्ये बेरीज आणि वजाबाकी या दोन्ही क्रियांचा समन्वय करून आपण या दोन्ही क्रियांचा सराव करू शकतो. उदाहरणार्थ 3,43,952 अधिक 4,55,643 या संख्येची जर आपण बेरीज केली तर आपण पहिल्यांदा बेरीज करूयात. इथे 5 येतील, इथे 9, इथे 15, हात चालले 1, इथं 9 येतील, या ठिकाणी 9 आणि या ठिकाणी 7. तर या संख्येची बेरीज 7,99,595 आलेली आहे. म्हणजे या ठिकाणी आपण बेरीज केलेली आहे. पण याच उदाहरणाचा उपयोग करून आपण वजाबाकीचाच देखील सराव करू शकतो. म्हणजे 7,99,595 या संख्येतून ज्यावेळेस आपण 4,55,643 वजा करू त्यावेळेस आपल्याला 3,43,952 हे उत्तर मिळणार आहे. म्हणजे एकाच उदाहरणामध्ये बेरीज आणि वजाबाकी असा जर सराव तुम्ही केला तर तुमचं उत्तर तुम्हाला शोधता येणार आहे. तुमची केलेली बेरीज बरोबर आहे का, तुमची केलेली वजाबाकी बरोबर आहे का, हे तुम्हालाच पडताळून पाहणार आहे. आणि ज्यावेळेस असा पडताळा तुम्ही करणार त्यावेळेस तुम्हाला बेरीज आणि वजाबाकी या दोन्ही क्रियांचा सराव होणार आहे. आता आपण हे जे उत्तर आलं या दोन संख्यांच्या बेरजेचं हे उत्तर आलं आहे. या बेरजेतून आपण जर 4,55,643 वजा केले तर तुमचं उत्तर 3,43,952 यायला पाहिजे. या बेरजेतून जर तुम्ही 3,43,952 वजा केले तर तुमचं उत्तर 4,55,643 यायला पाहिजे, कारण या दोन संख्यांची बेरीज ही आहे. मग आता आपण ताळा करूयात. या ठिकाणी या संख्येतून 4,55,643 हे वजा करायचे आहेत. वजाबाकीचं चिन्ह लिहूयात आणि वजाबाकी करूयात. 5 मधून 3 कमी केले 2 शिल्लक राहतील, 9 मधून 4 कमी केले 5 शिल्लक राहतील, 5 मधून 6 कमी होत नाहीत म्हणून आपण शेजारच्या स्थानावर हातचा घेऊयात, म्हणजे इथे 8 राहतील आणि या ठिकाणी 15 होतील. 15 मधून 6 कमी केले तर तुमचं उत्तर 9 येईल. या ठिकाणी 8 शिल्लक आहेत, 8 मधून 5 कमी केले तर 3 शिल्लक राहतील. या ठिकाणी हातचा घेतलेला नाही त्याच्यामुळे 9 आणि 5 यांची वजाबाकी या ठिकाणी 4 येईल आणि 7 मधून 4 गेले कमी झाले तर उत्तर तुमचं 3 येईल. म्हणजे अशा प्रकारे 3,43,952 हे उत्तर आलेलं आहे. म्हणजे एकाच उदाहरणामध्ये आपण बेरीज आणि वजाबाकी ह्याचा पडताळा घेऊ शकतो, त्याचा ताळा घेऊ शकतो, आपलं उत्तर चूक की अचूक हे आपलं आपण स्वतः ठरवू शकतो. आणि हा सराव तुमचा तुम्ही आवडीने करणं महत्त्वाचं आहे, म्हणजे तुमचा सराव होईल आणि अचूकता आणि वेग तुमच्या क्रिया करण्यामध्ये येईल. वजाबाकी या क्रियेचा सराव कसा करायचा हे आता आपण पाहिलं. आता आपण शाब्दिक उदाहरणांच्या शिवाय वजाबाकी या क्रियेवर कशा प्रकारची उदाहरणं येतात हे पाहूयात आणि त्यासाठी एक नमुना प्रश्न या ठिकाणी घेतलेला आहे. 8947 वजा चौकट बरोबर 4368, तर चौकटीच्या ठिकाणी कोणती संख्या येईल? म्हणजे आपल्याला 8947 मधून चौकटीच्या ठिकाणी असलेली संख्या वजा केल्यानंतर ही संख्या मिळते. तर या दोन संख्यांची ज्यावेळेस आपण वजाबाकी करू त्यावेळेस आपल्याला ही संख्या मिळणार आहे, कारण ह्या दोन संख्यांची बेरीज म्हणजे ही संख्या आहे. मग ह्या 8947 मधून 4368 जर वजा केले तर आपल्या चौकटीच्या ठिकाणी असलेली संख्या मिळणार आहे. आपण यांची प्रत्यक्ष वजाबाकी करूयात. 8947 वजा 4368, ही वजाबाकी का करतोय आपण हे लक्षात घ्या, कारण या संख्येतून चौकटीतली संख्या वजा केली तर ही संख्या उरणार आहे. म्हणजेच या दोन संख्यांची बेरीज ही आहे. मग या बेरजेतून जर ही संख्या वजा केली तर चौकटीतली संख्या मिळणार आहे आणि म्हणून आपण या दोन संख्यांची वजाबाकी करत आहे. मग आता 7 मधून 8 जात नाहीत, आपण शेजारच्या स्थानावर हातचा घेतला, झाले 17, 17 मधून 8 गेले, शिल्लक राहिले 9. इथे 3 शिल्लक आहेत, 3 मधून 6 कमी होत नाही ते, म्हणून शेजारच्या घरावरून हातचा घेतला, इथे झाले 13, 13 मधून 6 कमी केले, शिल्लक राहिले 7. इथून हातचा आपण शेजारच्या स्थानी दिला होता, म्हणजे इथं आता 8 शिल्लक आहेत, 8 मधून 3 कमी होतात, म्हणजे या ठिकाणी उत्तर येईल 5. हातचा आपण घेतलेला नाही, 8 मधून 4 कमी केले तर 4 शिल्लक राहतील. म्हणजे या चौकटीच्या ठिकाणी 4579 ही संख्या येईल आणि 8947 आणि 4579 यांची वजाबाकी केली तर आपल्याला 4368 ही संख्या मिळेल. ताळा जर आपल्याला घ्यायचा असेल तर आपण या दोन संख्यांची जर बेरीज केली तर आपलं उत्तर 8947 येईल. अशा प्रकारे हा एक नमुना प्रश्न विचारला जातो, तो आता आपण पाहिलेला आहे. आता आपण पुढील नमुना प्रश्न पाहूयात. प्रश्न असा आहे, 3,64,512 बरोबर 2,98,648 अधिक चौकट. म्हणजे आपल्याला चौकटीच्या ठिकाणची संख्या शोधायची आहे. चौकट आणि ही दिलेली संख्या दोन संख्यांची बेरीज 3,64,512 आहे. याचाच अर्थ 3,64,512 मधून ज्यावेळेस 2,98,648 वजा करू त्यावेळेस आपल्याला ही संख्या मिळणार आहे, कारण या दोन संख्यांची बेरीज ही आहे. मग आता आपण वजाबाकी करूयात. 3,64,512 या संख्येतून आपल्याला 2,98,648 वजा करायचे आहेत. आता आपण प्रत्यक्ष वजाबाकीला सुरुवात करूयात. एककाच्या स्थानी 2 मधून 8 वजा होत नाहीत किंवा कमी होत नाहीत, म्हणून आपण शेजारच्या स्थानावरून हातचा घेऊयात. म्हणजे या ठिकाणी 12 होतील, 12 मधून 8 कमी झाले तर या ठिकाणी शिल्लक राहतील 4. आता हातचा एक दिलेला होता म्हणजे दशकाच्या स्थानी या ठिकाणी 0 आहे, शून्यामधून 4 कमी होत नाहीत म्हणून आपण शेजारच्या स्थानावरून शतकाच्या स्थानावर हातचा घेऊयात. या ठिकाणी 10 होतील, 10 मधून 4 कमी झाले, शिल्लक राहिले 6. आता हातचा दिला असल्यामुळे इथं शिल्लक 4 आहेत, 4 मधून 6 कमी होत नाहीत म्हणून आपण हजाराच्या स्थानावर हातचा घेऊयात, म्हणजे ते 14 होतील, 14 मधून 6 कमी केले म्हणजे 8 शिल्लक राहतील. आता इथे हातचा घेत दिलेला होता म्हणजे इथं प्रत्यक्ष 3 शिल्लक आहेत, 3 मधून 8 कमी होत नाही ते, म्हणून आपण 10,000च्या स्थानावर हातचा घेऊयात, म्हणजे इथे झाले 13, 13 मधून 8 कमी झाले, इथे शिल्लक राहतील 5.
आता इथे 5 शिल्लक आहेत, पण 5 मधून 9 वजा होत नाही, ते म्हणून आपण शेजारच्या स्थानावरून हातचा घेऊयात. 15 इथे होतील 15, 15 मधून 9 कमी केले म्हणजे या ठिकाणी 6 शिल्लक राहतील. आता या ठिकाणी 2च शिल्लक आहेत कारण हातचा दिलेला होता, मग 2 मधून 2 कमी केले, उत्तर या ठिकाणी 0 होईल. अशा पद्धतीने 65,864 हे उत्तर येईल. आता ही संख्या ज्यावेळेस आपण चौकटीच्या ठिकाणी लिहू त्यावेळेस 2,98,648 आणि 65,864 या दोन संख्यांची बेरीज ही 3,64,512 अशी येईल. म्हणजे दिसताना जरी आपल्याला इथं बेरजेचं उदाहरण दिसत होतं तरी आपल्याला या दोन संख्यांची वजाबाकी प्रत्यक्ष इथं करावी लागलेली आहे. अशा प्रकारे वजाबाकी या घटकावर विविध प्रकारचे प्रश्न कसे येतात हे वेगवेगळ्या नमुना प्रश्नावरून आपण समजून घेतलेलं आहे. आशा आहेत हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जे विद्यार्थी नव्याने चॅनल पाहत आहेत त्यांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करा आणि या घटकावरील अधिक सराव करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला PDF लिंकच्या स्वरूपामध्ये विविध प्रश्न दिलेले आहेत, त्या प्रश्नांचा सराव करा. धन्यवाद.